लांब लांब पळायचं नसते, तू माग कचकच जायचं. हा, कर चालू.
केला.
जा माग, चल. माझे सायकलच्या टायराला बी आजच फुटायचं होतं काय की. चल ना पुढे ये, इथे ये. हा. तिघे आलीत का नाही? चलो बे ना, नट निघाली कशी तरी. चलो, खोला टायर, या इकडे.
काय चल तू.
धंद्या, पंप आण की.
आलो, आलो.
आण चल. ए चल, याला लाव रे गुंडी.
त्याला लाकूड लागते.
मारायचं.
लाकूड लागते.
हा? वालपिन लाव.
लाकूड आण बे.
इकडे बघू वालपिन. चाल रे. खिशात ठेव.
निंगी.
तुम्ही चुका करू नका रे.
अरे तिकडे कॅमेरा करता मोबाईल तो.
तुला राईट सांग.
येतो येतो. बरोबर धंदू येताना दाखवला.
केळ्या.
दाखवा लागणार इथं.
तिकडे व्हाय, तिकडे व्हाय. अरे ते व्हाय ना. हा. ए, याची वालपिन कुठे आहे? चल दे.
अरे खिशात नाव वाढली.
पुढे.
हा.
असं असं पाहिजे हे का नाही?
ते भाऊ, ते संतोषला नुसतं मारत
म्हणजे आपल्याला तसंच करायचे बघ.
गुंडा संतोष चोरपत. मी परवा.
हा. असं नाही म्हणाला साल्या.
अरे भाऊ, लक्षातच नाही.
ऐसे कसे नाही राहिले नाही तुझ्या लक्षात?
युट्यूबला ब्लॉग टाकायचं त्याचा.
हा, चल. ए पंप. हा, याची हे, थांबा, याचा राड कुठे आहे? नंदू, हे असा कसा पंप आणला? त्याला पाय झाला बी नाही. असा कसा पंप आणला? धंदू, याच्यात हवा कोण बस नाही? बघू दे बरं.
अरे कुठेतरी काय झालं असेल पंक्चर बिंक्चर, बघू ते एकदा. सर, बघू दे.
साला या हवा किधर से निकली? हवा कोणी कोणतरी निघाली.
काहीतरी झालं पाहिजे, हवा निकाली म्हणजे.
राईट बघ, आता बंटी पावसाळा याच्या पुढे. तुला मी रोज दोन लॉलीपॉप देत होतो, आजपासून तुला एकच लॉलीपॉप.
असं कर रे भाऊ.
राईट. आता चलो बे, हे टायर खोलायचे आणि ते टाकायचे. बंटी, तू पाना घे, तू टायर घे. चल रे, घे पाना पटकन.
धर भाऊ.
हा, ठेव इथं. आता जवळ येईल. ऐ, तू म्हणायचं भाऊ असं करू नको.
चालू हा.
ए बोल लग पिक्या, शांत बस.
पिंकू, गपचूप ना.
हा, तू चालू कर.
हा, चल.
तुला
हो.
तुला आता मी रोज दोन लॉलीपॉप देत होतो, आजपासून तुला एकच लॉलीपॉप.
नाही रे, असं करू नका रे.
असं करू नका, असं करू नका भाऊ म्हणायचे तुला.
असं करू नका भाऊ.
हा, तुला म्हणायलो.
मला भाऊ दीड तरी लॉलीपॉप दे.
असे डोळे करून तू म्हण, भाऊ तसं करू नको, दीड तरी लॉलीपॉप दे. धंदू, चला आता बहुत टाइम आलाय, फटाफट करा बरं काम. चला चल धंदू, हे तू घास बरं टूप. चल. ए, तू काय कर, जाय सोल्युशन आण, पळ, फास्ट जाय, उशीर करू नको. तब तक क्या करू?
चल. इकडे बघ, इकडे इकडे. तुला सांगितलेलं जे म्हणलं ते काम करणार आणि दुसऱ्या जागावर काम करून ठेवलास. नीट चालला, धर. घ्या. थांब, आता मधात बसवायचे. साला सोड ना बे. चला, आता बसवायचे. कुठे गेलते आता? हे सगळे जण आहेत का? मायजो, तुमच्यामुळे दिवसा संध्याकाळ झाली टायर बसिण्यात. कसे काम करायचे तुम्ही, कळते की नाही तुम्हाला? कसे तरी बसिले बा. थांबा, चेन बसू द्या. थांबा. नंदू, तू काय करणार?
बंड्या खुले की.
थांबा. राईट.
हा. नाही, येईन होता, येईन होता.
जाऊ दे त्याला.
मजा ती जरा.
फिरव. फिरव की. अरे बाबा, याला बी पळायचं होतं रे तुम्हाला. फिरव. अरे बाबा, चालो तुमच्यामुळे. तर गाईज, या व्हिडिओच्या नादात आम्ही संध्यापारी टायर खोललं होतं बघा. आता संध्याकाळ झाली बघा. व्हिडिओ करण्यासाठी इतकी मेहनत घ्यावं लागते बघा मित्रांनो. त्याच्यामुळे ब्लॉगला लाईक करा. आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही अशी असते बघा आमच्या व्हिडिओची शूटिंग. तर तुम्हाला ब्लॉग आजचा कसा वाटला काय नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही मित्रांनो म्हणता हे कोण आहे? हे आपला व्हिडिओ काढाय एवढ्या व्हिडिओ येणंच काढाय बघा. मी काय म्हणतात, सायकल तर याचीच होती, याचंच पंक्चर काढाय आणलं होतं, याचंच काढू लागलो. त्याचा व्हिडिओ केला बघा तयार. त्याच्यामुळे आपला धंदू ऐन टायमाला भेटला व्हिडिओ काढाय, त्याचा पण त्याला पण घेतला. आणि इकडं आपला गोविंदा आलता सायकल घेऊन, त्याची सायकल खोलण्यात. कोण सायकल खोलली होती आपण?
4 वाजता.
4 वाजता. आता रात्री 7 वाजलेत, म्हणजे आम्हाला 4, 5, 6, 7, 3 घंटे लागले बघा व्हिडिओ काढाय. सोपं नाही व्हिडिओ करणं, चार चार चुकू लागलं, कसा तरी व्हिडिओ काढला बघा. आजचा ब्लॉग त्याच्यामुळे सांगा, लाईक करा. धन्यवाद. चला.
धन्यवाद.